नमस्कार मित्रांनो, आपण अ, गेल्या दोन तीन दिवसापासून अ, शेवाई म्हणजे एकदम शुद्ध घरगुती गव्हापासून बनवलेली शेवाई ही बनवून घेतोय आणि आपल्या कस्टमरच्या सोयीसाठी त्यांना पाठवतोय. तर अ, तुम्ही नवल कराल की ह्या म्हणजे चार पाच दिवसामध्ये जवळपास पन्नास किलोपेक्षा जास्त ऑर्डर बुक झालेली आहे आणि त्याच्यातली अर्ध्यापेक्षा जास्त ऑर्डर निघालेली आहेत. आता बाकीचे ऑर्डर आज हे निघतील आणि काही ऑर्डर आहेत ते दोन दिवसांनी निघतील. आणि म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आहे, हैदराबादचे काही आहेत, म्हणजे आजूबाजू जिथं मराठी माणसं ज्यांना शेवाई हा प्रकार माहीत आहे त्यांच्याकडून कुतूहल म्हणून म्हणत नाही, परंतु एवढ्या चांगल्या प्रकारे बोलतात ऑर्डर दिल्यानंतर की खरंच आम्हाला घरगुती काहीतरी भेटते आणि ते आम्हाला पाठवा. मग एक किलो, दोन किलो, तीन किलो हे सर्रास ऑर्डर चालूच आहेत. जर तुम्हाला ही घरगुती शेवाई पाहिजे असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा आणि तुमचा ॲड्रेस पाठवायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला क्रॉस चेक करून घेता येईल. चला, धन्यवाद.